नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे उच्च न्यायालयामार्फत सर्वच विद्यार्थ्याला अशा प्रकारचा S M S पाठवण्यात आलेला आहे. तर हा S M S का पाठवण्यात आलेला आहे आणि याचा अर्थ काय आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक, स्टेनो आणि शिपाई हमाल या पदांची परीक्षा निघालेली होती. त्यामध्ये लिपिक आणि शिपाई हमाल या पदाची परीक्षा झालेली होती आणि स्टेनोची स्किल टेस्ट पण या ठिकाणी लवकरच सुरुवात होणार होती. पण मित्रांनो, आता अशा प्रकारचा मॅसेज सर्व विद्यार्थ्यांना पाठवण्यात आलेला आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर dear candidate, kindly check Bombay High Court website for a important communication regarding Bombay High Court recruitment exam. ठीक आहे, रिगार्ड्स बॉम्बे हायकोर्ट. तर अशा प्रकारचा मॅसेज प्रत्येक विद्यार्थ्याला आलेला आहे. तर बरेचसे विद्यार्थी हा S M S पाहून जास्तच कन्फ्यूज होत आहेत, कारण त्यांना हा S M S कशासाठी पाठवण्यात आलेला आहे. तर बरेच विद्यार्थी म्हणत आहे की सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी आली काय. तर मित्रांनो, असं काही झालं नाही. तर यामध्ये म्हटलेलं आहे check Bombay High Court website for a important communication. ठीक आहे, म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर काही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा हे अपडेट काय आहे. तर बघा मित्रांनो, Bombay High Court dot N I C dot in यामध्ये रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. तर असं इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होणार आहे. तर मित्रांनो, ही जी अपडेट आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Notice direction of the honourable Supreme Court dated सतरा मे दोन हजार चोवीस. सुप्रीम कोर्टने एक नोटीस पाठवण्यात आलेली होती. ही नोटीस कशा प्रकारची आहे बघा. तर मित्रांनो, हीच ती नोटीस आहे की जो तुम्हाला S M S पाठवण्यात आलेला आहे. त्याचं असं म्हणणं आहे की ही जी नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे हे तुम्ही चेक करून घ्यायची. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही नोटीस चेक करून घ्यायची. तर काल मी याबाबत व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल की ही नोटीस कशाबाबतची आहे. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टमध्ये दोन हजार अठरामध्ये जे विद्यार्थी वेटिंगवर होते, ज्या विद्यार्थी सिलेक्शन झालं नाही, त्यांनी कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. त्यामुळे या भरतीवर स्टे आणण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, या ठिकाणी स्टे आणण्यात आलेला आहे, भरती रद्द झाली नाही, स्टे आणण्यात आलेला आहे. ही भरती प्रक्रिया काही दिवसानंतर पुन्हा सुरू होणार आहे. कोर्टाचा आदेश आल्यानंतर ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होईल, पण तरी मित्रांनो याला एक ते दीड महिना लागण्याची शक्यता आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, High Court of Bombay has directed to maintain the status quo as on today pertaining to central recruitment process दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, जे सध्या भरती आहे ते तशीच ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही. सध्या जशी ते स्थितीच ठेवण्यात आलेली आहे जोपर्यंत पुढील ऑर्डर येत नाही. ठीक आहे, जोपर्यंत कोर्टाची पुढील ऑर्डर येत नाही तोपर्यंत ही भरती प्रक्रिया आता जशी आहे त्या स्थितीत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची आता उत्तरपत्रिका पण या ठिकाणी जाहीर होणार नाही आणि तुमची जी लिस्ट लागणार असते लिपिकची आणि शिपाई हमालची हे पण सध्या मित्रांनो लागणार नाही आहे. जोपर्यंत कोर्टाचे पुढील आदेश येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची आता या भरतीवर निकाल आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर त्या मॅसेज एवढंच म्हणणं होतं की हे जे आम्ही नोटीस जाहीर केलेली आहे वेबसाईटवर ते तुम्ही चेक करा, बाकी त्या एस एम एसचा काहीच अर्थ नाही आहे. ठीक आहे, तर ही नोटीस तुम्ही वाचावी म्हणून तो तुम्हाला एस एम एस पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे ही भरती प्रक्रिया आता स्थगित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओवर तुमच्यापर्यंत पोहोचेल असते. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.